सांग सांग भोलानाथ प्रवेश मिळेल काय? प्रवेश प्रक्रियेच्या जाचक अटीतून सुटका होईल काय? सांग सांग भोलानाथ. शिक्षकांना तंबी देऊन केली निकालाची घाई, शिक्षकांना तंबी देऊन केली निकालाची घाई. एवढं सगळं करूनही विद्यार्थी वर्गामध्ये नाही. भोलानाथ भोलानाथ सांग सांग भोलानाथ प्रवेश मिळेल काय? नमस्कार, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. या प्रवेश प्रक्रियेमध्ये, अकरावी इयत्ता प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये जो गोंधळ निर्माण झालेला आहे तो या ओळींच्या मधून आपणाला स्पष्ट पाहायला मिळतोय. आणि वस्तुस्थिती आहे, ही फॅक्ट आहे. कारण 13 मेला निकाल लागूनही जर आज अखेरपर्यंत वर्ग सुरू नाहीत आणि मला प्रवेश नाही, मी कोणत्या शाखेत शिकणार आहे हे देखील कन्फर्म जर होत नसेल तर नेमकं आपण करायचं काय? म्हणजे या दृष्टिकोनातून विद्यार्थी आणि पालकांची मोठी हाक आहे की ही जी काही प्रवेश प्रक्रिया असणार आहे त्यातल्या ज्या काही जाचक अटी आपण म्हणूया आहेत यातून सुटका होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि यासाठी विशेषतः मी बऱ्याच व्हिडिओमधून तो प्रयत्न करण्याचा म्हणजे प्रयत्न केलेला आहे, आपणालाही माहीत आहे. परंतु विद्यार्थी आणि पालक यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आजही आहेत आणि ते प्रश्न असे आहेत की सर, ओपन टू ऑल, सर्वांसाठी खुले फेरी म्हणजे नेमकं काय, त्यामध्ये आम्हाला प्रवेश मिळेल का नाही, आम्ही नेमकं काय करायचं, आमचं नेमकं कसं होणार, मग हे वर्ष वाया जाणार का? ह्या सगळ्या प्रश्नांची उकल आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जागरूक पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकच विनंती आहे की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण हा फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. आणि त्यामुळं सर्वांसाठी खुले फेरी जी असणारी आहे, ओपन टू ऑल, या अनुषंगानं जे काय प्रश्न उपस्थित होणारे आहेत किंवा मनामध्ये तुमच्या येत आहेत त्या अनुषंगानं चर्चा आपण इथं करणार आहोत. तर आपण पहिल्यांदा असा विचार करूया की सर्वसाधारण खुले किंवा सर्वांसाठी खुले फेरी, ओपन टू ऑल फेरी म्हणजे नेमकी काय, हा पहिला प्रश्न आहे. तर ही एक विशेष फेरी असणारी आहे. या विशेष फेरीचं आयोजन साधारणपणे ज्या नियमित 4 फेऱ्या असणाऱ्या आहेत त्या संपल्यानंतरच आयोजन केलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की या फेरीमध्ये, विशेष फेरीमध्ये सहभाग कुणाचा असू शकतो किंवा कोण पार्टिसिपेट होऊ शकतं.
तर साधारणपणे आपण असं गृहीत धरूया की अद्याप ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेलाच नाही, ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक 1 मिळाला आहे परंतु प्रवेश घेतलेला नाही, त्यांना एकूण 3 फेऱ्या प्रतिबंध केलेल्या आहेत, असे विद्यार्थी यामध्ये सहभाग घेऊ शकतात. किंवा नवीन रजिस्ट्रेशन करून अर्जाचा भाग 1 आणि 2 लॉक करून पुन्हा ते या फेरीमध्ये प्रवेश घेऊ शकतात किंवा सहभाग घेऊ शकतात. किंवा ATKTचे जे काही विद्यार्थी असणारे आहेत ते देखील या फेरीमध्ये रजिस्ट्रेशन करून अर्जाचा भाग 1 आणि 2 भरून सहभाग घेऊ शकतात. आता या फेरीमध्ये सहभाग घेण्यासाठी विद्यार्थी म्हणून नेमकं आम्हाला काय करावं लागणार आहे, तर या फेरीमध्ये ओपन टू ऑल किंवा सर्वांसाठी खुले फेरीमध्ये जर आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन कन्संट म्हणजे संमती देणं बंधनकारक असणार आहे. मग त्याच्या पुढचा प्रश्न पडतो की ऑनलाईन कन्संट सहमती म्हणजे नेमकं काय, यासाठी काय केलं पाहिजे? तर ज्यावेळी ओपन टू ऑल सर्वांसाठी खुले फेरीचं आयोजन केलं जाईल त्याच्या अगोदर त्याचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल, त्याच्या अगोदर 3-4 दिवस तुम्हाला एक संधी दिली जाईल की यासाठी की अर्जाचा भाग 1 दुरुस्त करण्याबरोबरच भाग 2 म्हणजे पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा भरून तुम्हाला लॉक किंवा अर्ज तो सबमिट करण्याची मुभा त्या कालावधीमध्ये दिली जाईल. म्हणजे जोपर्यंत तुम्ही अर्जाचा भाग 1 दुरुस्त करून जर गरज असेल तर पसंती क्रमांक भाग 2 पसंती क्रमांक जो तिथं तुम्हाला नोंदवायचा आहे उच्च माध्यमिक विद्यालयाचा तो भरून तुम्ही तो अर्ज लॉक करायचा आहे म्हणजे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतरच पुढच्या फेरीला म्हणजे जी पुढची फेरी येणार आहे त्या फेरीला तुम्ही सहमती दिली म्हणजे तुमचा तिथं विचार केला जाणार. जर तुम्ही लॉक केला नाही, सबमिट केला नाही तर तुमचा पुढच्या फेरीला विचार केला जाणार नाही. यानंतर या फेरीमध्ये सहभाग घेण्यासाठी पात्रतेचे निकष नेमके काय असणारे आहेत, तर यामध्ये एक कॉमन पात्रता आहे की पात्रता म्हणजे काय, तर या फेरीमध्ये जे काही जागांचं वाटप केलं जाणार आहे ते फक्त गुणवत्तेनुसार म्हणजे बेस्ड ऑन मेरिट आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम नुसारच जागांचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण विचारात घेतलं जाणार नाही. म्हणजे इथं सर्व विद्यार्थी समान पातळीवर असणारे आहेत, त्यामुळे इथं आरक्षणाचा बिलकुल विचार जागा वाटप करत असताना केला जाणार नाही. मग ज्या विद्यार्थ्यांना अशा जे काही विद्यार्थी आरक्षण प्राप्त आहेत किंवा त्या प्रवर्गातून प्रवेश घेऊ इच्छित आहेत, मग ते समान पातळीवर जर ट्रीट केले जातील तर त्यांना जो आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे तो मिळणार की नाही, तर याचं उत्तर असणार आहे येस, होय.
जर एखाद्या विद्यार्थ्याने जो रिझर्व्ह कॅटेगरीचा असणारा आहे, म्हणजे एखाद्या रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्याने ओपन टू ऑल किंवा जनरल मेरिट कॅटेगरी मधून ऑनलाईन पद्धतीनं जर प्रवेश घेतला असेल तर अशा विद्यार्थ्यांना आरक्षणाचा फायदा मिळतो. फक्त एकच अट आहे की तो आरक्षणाचा फायदा घेताना मात्र त्याला जे काही फायदा घेताना जे काही नियम आणि अटी असणार आहेत त्याची पूर्तता मात्र त्याला करावी लागणारी आहे. पण आरक्षणाचे जे काही फायदे असणार आहेत ते त्याला निश्चित लागू होणार, यात काही बदल होऊ शकत नाही. कॉलेजमध्ये आम्हाला प्रवेश मिळणार की नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रवेश मिळणार, यामध्ये कोणतीही शंका असणार नाही. प्रश्न एवढाच आहे की अपेक्षित किंवा पसंतीच्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश मिळणार का, तर याचं उत्तर मात्र कुणीही देऊ शकणार नाही. या फेरीत आम्ही प्रयत्न करून ऑनलाईन कन्सेंट देऊनही आम्हाला जर पुन्हा उच्च माध्यमिक विद्यालय अलॉट झालंच नाही, असं होणार नाही, पण झालंच नाही तर अशा विद्यार्थ्यांची नेमकी संख्या विचारात घेऊन विशेष फेरी क्रमांक 2चं आयोजन केलं जाऊ शकतं. पण यात नाही, समजा विद्यार्थी म्हणाला की यातूनही आम्हाला प्रवेश मिळालाच नाही तर मग आम्ही काय करायचा, तर शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाणारी आहे. पण जर ही प्रोसेस लांबत गेली तर कदाचित बदल पण होऊ शकेल. पण समजा आपण असं गृहीत धरूया की या फेऱ्यांमधून आम्हाला काही विचारात घेतलं नाही तर याला एक पर्याय आहे, तो चांगला आणि उत्तम पर्याय असणार आहे की तुमच्याकडं गुणपत्रिका असणार आहे, शाळा सोडल्यास दाखला असणार आहे, हे दोन्ही कागदपत्र घेऊन आपण माध्यमिक शिक्षण अधिकारी म्हणजे जिल्ह्याचे जे शिक्षण विभागाचे माध्यमिक शिक्षण अधिकारी असणारे आहेत त्यांना तुम्ही भेटून सांगू शकता, ते निश्चित विचार करतील. किंवा डेप्युटी डायरेक्टर म्हणजे शिक्षण उपसंचालक, 4 ते 5 जिल्ह्याचे एक प्रमुख ठिकाण असणार आहे की जिथं हे ज्युनियर कॉलेजचं नियंत्रण देखील केलं जातं, तर त्यांनाही भेटून तुम्ही जर प्रवेशाच्या अनुषंगानं बोलला तर तुमचा प्रवेश हा निश्चित केला जाईल. पण पुन्हा प्रश्न येतो की अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल का, तर याबद्दल कुणी खात्री देऊ शकणार नाही. त्या जणांचा आहे की सर ही विशेष फेरीचं आयोजन केव्हा केलं जाणार आहे, तर साधारणपणे आपण जर आता चालू फेरीचा विचार जर केला म्हणजे कॅप राऊंड 2 साठी जे काही शेड्यूल दिलेलं आहे त्याचा विचार जर करता प्रत्येक फेरीमध्ये साधारणतः 12 ते 14 दिवसाचा गॅप पडतोय आणि जसजसं पुढच्या फेऱ्या वाढत जातील म्हणजे येत जातील तसतसं तो गॅप कमी होत जाईल दिवसांचा, कारण संख्या विद्यार्थ्यांची कमी होत जाणारी आहे. त्यामुळं कमीत कमी 10 ते 12 दिवस प्रत्येक फेरीच्यामध्ये अंतर असणार आहे. आणि असं जर आपण या पद्धतीनं गणित कॅल्क्युलेट करत गेलो, गणित मांडत गेलो तर आपल्या लक्षात येईल की 12 ऑगस्ट साधारणतः 10 ते 12 ऑगस्टच्या पुढं या विशेष फेरी क्रमांक 1चं आयोजन होऊ शकतं.
म्हणजे साधारणपणे 15 ऑगस्टच्या पुढं पण हा कालावधी येऊ शकतो. म्हणजे या पद्धतीनं ते असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो डाटा असणार आहे, डाटा ॲनालिसिस आपण म्हणूया, हा देखील आपल्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असणार आहे. डाटा ॲनालिसिस काय सांगतोय, त्यावरनं विद्यार्थी आणि पालकांनी काय विचार करायचा आहे ते बघा. नंबर ऑफ स्टुडंट्स रजिस्टर्ड म्हणजे एकूण विद्यार्थी संख्या जे रजिस्ट्रेशन केले आहे ती संख्या आहे 13,83,859, 13,83,859. आणि कॅप इंटेक म्हणजे कॅप थ्रू इंटेक जो असणार आहे तो 17,60,098 इतका आहे. 17,60,098 इतका आहे. म्हणजे एवढ्या फरक जर बघितला तर तो 3,76,235 इतका आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या क्षमतेच्या पेक्षा कितीतरी पटीनं विद्यार्थी संख्या कमी आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला प्रवेश हा निश्चित मिळणाराच आहे. आजपर्यंत कॅप ॲडमिटेड विद्यार्थी संख्या किती आहे तर 4,32,287 इतकीच आहे पहिल्या फेरीमध्ये. अर्थात बाकीची संख्या 5 लाख ते दाखवत आहेत, पण आपण फक्त कॅपचा विचार करतोय, कोटाचा विचार यामध्ये केलेला नाही. आणि कॅप व्हॅकन्सी जी असणारी आहे ती 13,27,811 इतकी असणार आहे. 13,27,811 इतकी व्हॅकन्सी असणार आहे आणि रजिस्टर्डच आहे 13,83,859. त्यामुळं प्रवेश मिळणार हे निश्चित आहे, फक्त कुठं मिळणार हे मात्र कुणी काही सांगू शकत नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांच्या समोर प्रश्न आहे की खरंच मला प्रवेश मिळेल का, तर तो मिळू शकेल, फक्त त्यासाठी तुम्हाला दीर्घकाळ वाट पाहावी लागणारी आहे आणि त्या प्रोसेसमधून तुम्हाला जावं लागणार आहे. त्यामुळं ही जी माहिती आहे ती विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये जी काही खदखद आहे त्याच्या अनुषंगानं हा मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळं हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपणाला प्रयत्न करावे लागणारे आहेत. म्हणजे इतरांनाही ती गोष्ट म्हणजे नेमकं ओपन टू ऑल, सर्वसाधारण खुले फेरी म्हणजे काय हे सगळ्यांना समजू शकेल. धन्यवाद.